पंढरपुरातील आषाढी वारीचा अनुभव हा माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना दिली. आषाढी वारीचा महत्त्वपूर्ण सोहळा पार पडल्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यंदा आषाढी वारीसाठी पंचवीस लाखाची गर्दी होणार असा अंदाज बांधून प्रशासन तयारीला लागले होते. पालखी मार्गावरील सुविधा अशी मोठी जबाबदारी जिल्हा परिषदेच्या प्रशासनावर होती. कुलदीप जंगम म्हणाले की, आषाढी वारी हा माझ्या जीवनातील पहिलाच अनुभव होता. त्यामुळे नियोजनाबाबत विभाग प्रमुखांशी सतत बैठका लावत मी त्याचे नियोजन केले होते. पालखी तळावर कायमस्वरूपी सोयी सुविधा करण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यातून दरवर्षी एक मॉडेल पालखी तळ तयार करण्यात येईल, अशी माहिती सीईओ जंगम यांनी दिली. यावर्षीच्या आषाढी वारीबाबत कोणत्याही विभागाकडे एसओपी नाही, यावर लक्ष केंद्रित करून काम करण्यात येत आहे. पालखी मार्ग शेजारील झेडपीच्या मालकीचे सोळा रस्त्यांचे काम चांगल्या प्रकारे झाले आहे. सर्वांनी दिलेल्या जबाबदारी व्यवस्थितपणे पार पडली. त्यामुळे आषाढी वारी सोहळा यशस्वी करण्याचे संपूर्ण श्रेय टीम वर्कला आहे, असे जंगम यांनी नमूद केले. पालखी सोहळा गेल्यानंतर लगेच साफसफाई केली जात आहे. त्यामुळे स्वच्छतेचे मोठे काम झाले आहे. आषाढी वारी सोहळ्यासाठी सर्व सुविधांसाठी शासनाने मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध केला. मुख्यमंत्री कार्यालयाने स्वतः वारकऱ्यांच्या सुविधेच्या नियोजनाकडे लक्ष दिल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. या प्रसंगी ज्या कर्मचाऱ्यांनी यासाठी काम केले त्यांचे योगदान मोठे आहे. ग्रामसेवकांची यात मोठी भूमिका आहे. त्यामुळे आषाढी वारी चांगली सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मान करण्याचा मानस असल्याचेही सीईओ जंगम यांनी सांगितले.
त्यांचं जे सॅटिस्फॅक्शन आहे तेच शेवटी आम्हाला पण एवढं दोन महिन्याचे जे रात्री दिवस आपण काम केलं त्याचं खरोखर जे यश आहे तोच आहे. लोकांना लोक जर म्हणतात की तुम्ही चांगलं काम केलं आणि आम्हाला सुविधा चांगल्या भेटली, त्याच्यापेक्षा जास्त मला काही नकोच.
पोलीस खात्यात तर आषाढीला आलं की पोलीस अधिकारी सेवेचा संदेश म्हणतात.
येस.
इथं राजेश प्रधान एस पी होते चार वर्ष.
वारी करताना थोडेफार मला पण म्हणजे जेव्हा मी जॉईन झालो तेव्हापासून ऐकत आलो की वारी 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 करायची आपल्याला. थोडं असतात की एवढं मोठं नियोजन कसं करायचं, नेमकं आपले लोक सगळे मिळून प्रत्येक वर्षी आपण करतोच. आणि काही काही लोकांनी तर म्हणजे ग्रामसेवक आणि खालच्या यंत्रणाने वीस वीस वर्षापासून सेम काम करतात, ते सेवा देतातच.
हो हो हो.
पण आपल्याला आमचं काय की दोन तीन वर्ष आम्ही इथे राहतो तेवढंच जास्तीत जास्त. आणि पहिल्यांदा करताना मला पण असं वाटलं की आपण एवढं मोठा यंत्रणा घेऊन, जिल्हा परिषद नेमकं यंत्रणाच मोठा आहे आणि नव्वद टक्के पालखी मार्ग जे आहे ते आपले कार्यक्षेत्रात आहे आणि एवढं मोठं काम करताना काय चॅलेंजेस असणार किंवा कसं करणार हे सगळे थोडंफार मनात पण असतात की कसं करायचं म्हणून. पण शेवटी जेव्हा जानेवारी फरवरीपासून थोडं नियोजन केलं आणि तुमच्याशी पण बोललो, तुम्ही पण काही सजेशन दिलं होते आणि पालखीचे पण जे मीडिया असतात त्यांनी सजेशन.